नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कैरी आणि मिरचीचं एक चटपटीत तात्पुरतं खाण्यासाठी लोणचं बनवणार आहे. तर एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा, चव तर अगदी भन्नाट लागते. चला तर मग सुरू करूया. ते यासाठी मी 2 इथे कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत, सोबतच मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे तिखट आणि फिक्या दोन्ही मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे लोणचं अगदी चटपटीत बनेल. तर सर्वात आधी आपण कैरीला कट करून घेऊया. तर मी इथे याचे साल न काढता याचे छोटे छोटे कट करून घेणार आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर सगळ्या कैरी मी इथे या पद्धतीनेच कट करून घेतलेल्या आहे. सोबतच आपण जे मिरच्या घेतल्या होत्या त्या देखील छोट्या छोट्याच तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. तर याचे देठ काढून आपण यालासुद्धा असं कट करून घेऊयात. आणि यासोबत हिरव्या ज्या आपण तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत ना त्यासुद्धा आपण अशाच कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकता हे सगळं आपलं कट करून झालेलं आहे. तर आता आपल्याला याला बारीक बारीक चॉप करून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही याला मिक्सरमध्ये पल्स मोडवर लावून दरदरीत असं तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये हे फिरवून घेऊया. तर याच्यामध्ये ना एकदम बारीक करायचं नाही आहे, थोडेसे जाड थोडे बारीक असे तुकडे होतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे याची चव खूप छान लागते. तर याच्यामध्ये थोडं थोडं टाकून आपण हे सगळं चॉप करून घेऊयात. तर मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये बघू शकता असे कोणते छोटे कोणते मोठे असे याच्यामध्ये तुकडे आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर एका भांड्यात हे सगळं मी काढून घेते. तर इथे मी हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यासाठी एक मसाला तयार करून घेऊयात. तर इथे बघू शकता इथे जे मिरचीचे तुकडे दिसत आहे, कोणते असे आंब्याचे तुकडे दिसत आहेत, तर असे तुकडे दिसले पाहिजे. चला तर मग इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलं आहे, 2 चमचे सौंफ घ्यायची आहे, 1 ते 1.5 चमचा मी इथे काळी मोहरी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल ते घेतली तरी चालेल. यासोबतच थोडेसे मी इथे धने घेतलेले आहेत, म्हणजे 1 चमचाभर मी इथे धने घेतलेले आहे. थोडे काळी मिरे घ्यायचे आहेत, तर अर्धा चमचा इथे काळे मिरे घेतलेले आहेत, 3 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याला आपण चांगलं भाजून घेऊया. तर ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या कलर येण्यासाठी मी इथे घेतलेल्या आहे. तर याला चांगलं असं भाजून घेतलं की आता आपण याला मिक्सरला वाटून घेणार आहे. तर आता आपण मिक्सरला याची पावडर बनवून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घ्यायचं आणि आता याची पावडर बनवून घेते. तर इथे बघू शकता पावडर आपली बनवून तयार आहे.
तर आता जो हे वाटला ना मी मसाला, त्याचा इथं घरभर मस्त असा सुगंध पसरलेला आहे. तर मस्त असा सुगंध येतो याचा. त्याच पॅनमध्ये तेलसुद्धा गरम करून घेऊया. एक वाटी तेल घेतलं, तेल चांगलं गरम करून थोडंसं थंड करून घ्यायचं आणि हिंग टाकून घेतलेलं आहे. तर मी इथे साधी आपलं रिफाईंड ऑइल असतं ना तेच घेतलेलं आहे. तुमच्याकडे तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही याच्यामध्ये मोहरीचं तेल देखील घालू शकता, तर त्यांनीसुद्धा चव खूप छान लागते. तर आता माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे मी रिफाईंड तेलच घेतलेलं आहे. आणि आता हा मसाला आहे ना तो 3-4 चमचे टाकायचा आहे. तर सुरुवातीला मी कमी टाकलेला आहे, पण नंतर ना पूर्ण मला हा मसाला लागलेला आहे. याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, सोबतच 2 चमचे मीठ घेतलं आहे. आणि आता आपण जे तेल गरम करून घेतलं होतं ते थोडंसं थंड करून घेतलं आणि ते देखील याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे चांगलं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाल तिखट मी फक्त कलर येण्यासाठी घेतलेला आहे, कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये हिरवी मिरची जे तिखटवाली असते ते घेतलेली आहे. तर चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर हे लोणचं ना एवढं चांगलं लागतं ना खायला, तुम्ही पराठेसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता, जेवणासोबत पण खूप मस्त लागतं. तर बघू शकता आता उन्हाळ्याचे दिवस आले ना तर भाज्यांना चव लागत नाही, त्याच्यामुळे जर भाजी नसेल तरी तुम्ही हे भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, पराठ्यासोबत खाऊ शकता. तर ही चटपटीत लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर आता आपण हे एका काचेच्या भरणीमध्ये भरून घेऊयात. तर लोणचं काचेच्या भरणीतच भरायचं आहे, स्टील किंवा ॲल्युमिनियममध्ये भरायचं नाही आहे. तर एक काचेची भरणीमध्ये हे सगळं मी लोणचं भरून घेते आणि एक छोटी भरणी घेतली आहे त्याच्यातसुद्धा मी हे भरून घेतलेलं आहे. तर हे आरामात 15 ते 20 दिवस चालतं, फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर तरी आरामात चालतं. तर मस्त असं चटपटीत हे लोणचं झालेलं होतं, चव तर अगदी मस्तच लागत होती, म्हणजे घरच्यांना सगळ्यांना खूप आवडलं. तर तुम्ही एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया.